खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देऊन समस्त जनतेची दिशाभूल केली आहे. या विकृत प्रचारामुळे समस्त शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्यात. ज्याप्रमाणे Udaipur files, Kanhaiyalal tailor murder या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे त्यावर अंतरिम बंदी आणण्यात आली, त्याचप्रमाणे खालिद का शिवाजी या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं हुपरी येथे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना तसेच हिरा चित्रमंदिरचे व्यवस्थापक विजय पवार यांना देण्यात आलं. याप्रसंगी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे नितीन काकडे, बजरंग दलाचे सर्वश्री प्रशांत साळोखे, प्रताप भोसले, सुनील दळवी, विजय काशीर, युवराज माकवे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्वश्री शिवाजी शिंगारे, सचिन माळी, महादेव आडावकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ऋषिकेश साळी, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे सर्वश्री नितीन शिंदे, सुशांत बराडे, विनायक शिंदे, सुशांत पाटील, संग्राम आमते, श्री सद्गुरू सेवाभावी संस्थेचे श्री रवींद्र गायकवाड, हिंदुत्वनिष्ठ श्री रवींद्र ससे आणि संतोष पाटील उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कांकणे.